मला असं वाटतं की महाविकास आघाडीने जे खोटा प्रचार पूर्ण देशामध्ये जे राबवलं होतं आणि स्पेशली राहुल गांधीजींनी ज्या पद्धतीने प्रत्येक मंचावर हातात संविधान घेऊन संविधान बदलणार, खोटे बातम्या देऊन आमचे आदिवासी समाजाच्या लोकांना, आमचे मागासवर्गीय लोकांना हे विश्वास त्यांच्या मनापर्यंत खोट्या बातम्या कोरल्या होत्या, त्याच्या मला आयुष्यभर मी निषेधच करन. कारण ज्या संविधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गीयाचे भविष्याकरिता, त्यांचे उज्ज्वल भविष्याकरिता जे संविधान बनवलं, त्याचा वापर एक खोटे पद्धतीने काँग्रेसने केला. त्याच्यासाठी येणाऱ्या भविष्यामध्ये त्याला आमचे मागासवर्गीय लोक त्यांना बरोबर उत्तर देतील.
संजय राऊतांनी असं म्हटलंय की पुढील 4 महिन्यात पुन्हा राज्याचं नेतृत्व जे आहे ते उद्धव ठाकरे करतील, म्हणजे कुठेतरी मुख्यमंत्री
मला असं वाटतंय उद्धव ठाकरेजींनी तर स्पष्ट म्हटलं होतं की आम्ही शपथ घेऊ आणि मोदीजींना निमंत्रण करू. तर दिवसात स्वप्न घेणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचे पोपट ते आहे, त्यांना माहीत आहे कोणी आता शपथ घेतलेली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये महाराष्ट्राची जनता ज्या पद्धतीने काम केलं या लोकसभामध्ये, ज्यांनी प्रतिसाद दिलं, पर्सेंटेज ऑफ वोट जे या महाराष्ट्रामध्ये दिसलाय तर ते स्पष्ट, त्याच्यामध्ये पोपटाची ऐकण्याची आणि उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने ज्या आवाजाने बोलत होते की मोदींना आम्ही निमंत्रण करू, त्यांनी पाहून घेतलं की मोदी शेरी आहे.
उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी अमरावतीमध्ये हनुमान चालीसा पठण करत आनंद साजरा केला तुमच्या पराभवाचा.
मला असं वाटतं की उद्धव ठाकरेजींनी सुद्धा मी पराभव झाली आत्ता तरी हनुमान चालीसा त्यांनी केलं पाहिजे.